नृत्यचक्र हा कथक नृत्यावर आधारित एक भव्य दिव्य कार्यक्रम 25 फेब्रुवारी रोजी पुणे येथे सायंकाळी 4 वाजता आयोजित करण्यात आला आहे. महाराष्ट्रातील तब्बल 20 शहरांमधील सुमारे 1200 कथक नृत्यांगना यामध्ये एकत्रितरित्या नृत्य संरचना सादर करणार आहेत. या कार्यक्रमासाठी शहरातील कथक नृत्यालय Ahmednagar या संस्थेच्या संचालिका कल्याणी कामतकर यांच्या नेतृत्वासह एकूण 32 विद्यार्थिनी आपली कला सादर करणार आहेत. यात मीरा भजन यावरील आधारित नृत्य सादर होणार आहे. नृत्यचक्र या कार्यक्रमाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये कथक नृत्याचे नाव नोंदवले जावे यासाठी हा एक प्रयत्न आहे. या कार्यक्रमाची मूळ संकल्पना ज्योती मनसुखानी यांची असून अस्मिता ठाकूर यांच्या साथीने ती प्रत्यक्षात उतरत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तेजस्विनी साठे, डॉक्टर माधुरी आपटे, रसिका गुमास्ते यांचाही सक्रिय सहभाग तसेच मोलाचे सहकार्य लाभले. आमोद कुलकर्णी यांनी नृत्यचक्र या कार्यक्रमासाठी संगीत संयोजन केले आहे. पुण्यातील तसेच महाराष्ट्रातील सर्व दिग्गज गुरु या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. नगरकर रसिकांनी, नृत्य साधकांनी आणि शिक्षकांनी या कार्यक्रमाचा नृत्यचक्र या फेसबुक पेजवरून थेट प्रक्षेपणाचा आनंद घ्यावा असे आवाहन कल्याणी कामतकर यांनी केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.